नमस्कार सर्वांना, being homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी pallavi तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सध्या सगळीकडेच गौरी गणपतीची गडबड चालू आहे, तशीच ती माझ्याही घरी. माझ्याही घरी ganpati असतो आणि गौराई सुद्धा येतात. त्यामुळे खरं तर इतर कोणते विषय तुमच्यासमोर घेऊन येण्यासाठी सध्या अजिबात वेळ नाहीये. म्हणून म्हटलं माझ्या घरच्या गौराई गणपतीच्या दर्शनाला तुम्हाला सुद्धा बोलवावं, त्यासाठीच आजचा हा व्लॉग. तर आज आहे गौरी आवाहन, म्हणजे गौरी घरी येण्याचा दिवस. दुपारी 12च्या आतच गौरी आवाहन करायचं असतं. तर आईंच्या हातात गौरायांचे मुखवटे आहेत आणि माझं काम आहे गौरी घरात आल्या की पाठीमागून
नाही. गौरी कशी आली आता?
आल्या आल्या गौरी लक्ष्मीच्या पावलानी, आली आली गौरी धनसंपत्तीच्या पावलानी, आल्या आल्या गौरी मोती पवळ्याच्या पावलानी, आल्या आल्या गौरी धनधान्याच्या पावलानी, आल्या आल्या गौरी.
पायांचे ठसे उमटवायचे. गौराई घरी आल्यानंतर त्यांचे मुखवटे देवाजवळ किंवा मग गणपतीसमोर ठेवतो आम्ही आणि नंतर मग माझ्या मैत्रिणी येतात, मग आम्ही सगळ्या मिळून गौरायांना साड्या नेसवतो.
मी जाऊ का मध्ये? तुला जाता येतं का आतमध्ये?
गौराई घरी आल्या की त्यांच्यासाठी फराळ बनवला जातो. मी देखील थोडेसे फराळाचे पदार्थ गौरायांसाठी बनवले, पण सगळेच पदार्थ शूट करायला मला तरी जमलं नाही, कारण की खूप गडबड असते आणि या गडबडीत तर ते राहूनच गेलं. पण चकली करताना मात्र लक्षात आलं की तुमच्याबरोबर एखादा पदार्थ तरी शेअर करावा. तर पहा, अशा एकदम मस्त छान कुरकुरीत अशा माझ्या चकल्या झालेल्या आहेत. साड्या नेसवणे, हा सगळा फराळ करणे, यामध्ये खरं तर संध्याकाळ झाली आणि गौरी ज्या दिवशी घरी येतात त्या दिवशीचा नैवेद्य असतो तो म्हणजे भाजी भाकरी. त्यामुळे पहिल्या दिवशीचा नैवेद्य मस्त अशी खमंग शेपूची भाजी आणि गरमागरम भाकरी बनवल्या.
यानंतरचा दिवस म्हणजे गौरी पूजन आणि हळदी कुंकू. गौरी पूजना दिवशी गौरायांना पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो. तर आजही मी पुरणपोळीचा नैवेद्य करते आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मला बऱ्याच जणींनी पुरणपोळीच्या आमटीची रेसिपी विचारली होती, तर ती देखील या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमटीसाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. थोडंसं तेल जास्तच घ्यायचं म्हणजे कट छान येतो. तर सगळ्यात पहिल्यांदा त्यामध्ये खडे मसाले टाकायचे. आता आपल्याकडे जे खडे मसाले अवेलेबल असतील ते सगळे यामध्ये टाकायचे. त्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिली आणि वरून तमालपत्र आणि मिरची नंतर टाकलं, कारण ते आधी टाकलं तर करपतं. त्याचबरोबर यामध्ये आता मी टाकलेलं आहे लसूण खोबरं. म्हणजे लसूण खोबरं अगदी ताजं ताजं तयार करायचं आणि मगच ते आमटीसाठी वापरायचं, म्हणजे मस्त चव येते. यानंतर हिंग, हिंग तर हवाच, त्याशिवाय आमटीला चव कशी येणार. आणि लाल तिखट म्हणजे आपला कांदा लसूण मसाला, तर हा मसाला देखील थोडासा जास्तीचा टाकायचा, का ते पुढे मी सांगणारच आहे. यानंतर हळद आणि कढीपत्ता. आता हे सगळा मसाला व्यवस्थित छान परतून घेतला की यामध्ये पुरणाचं निघालेलं जे पाणी असतं, म्हणजे डाळ शिजवल्यावर निघालेलं जे पाणी असतं ना, ते ओतायचं. पाणी थोडंसं काढतानाच घट्ट काढायचं, म्हणजे आपली आमटी देखील घट्ट होते. आता या स्टेजला तुम्हाला आमटी किती हवी आहे तेवढं पाणी ओतायचं, पण हे जे आपण आधी मसाले ऍड केले होते ते त्या अंदाजानेच मसाले टाकायचे. आता चवीपुरतं मीठ. आता एवढी आमटी आपली तयार झाली की ती पुन्हा 10 ते 15 मिनिटं अगदी छान खळखळून उकळू द्यायची आणि उकळल्यानंतर त्यामध्ये असं पुरण टाकायचं. आपण जे पुरण तयार केलेलं आहे ना ते टाकायचं, म्हणजे आमटीला आणखी घट्टपणा येतो आणि ताजी ताजी मस्त सुवासिक कोथिंबीर. यानंतर पुन्हा आमटी 10 ते 15 मिनिटं उकळू द्यायची, म्हणजे हे सगळे मसाले एकत्र येतात आणि मस्त आमटीला चव येते. आमटी झाली की लगेच पुरणपोळी देखील करून घेतली. आता पुरणपोळी सुद्धा टम्म फुगण्यासाठी इथे एक आयडिया मी सांगते, ती म्हणजे आपण तयार केलेलं पुरण आणि मळलेली कणिक या दोन्हीतला जो सैलसरपणा असतो ना तो एकसारखा असायला हवा. तो जर एकसारखा असेल तर पहा अशा पद्धतीने मस्त अगदी पोळी टम्म फुगते आणि पुरण अगदी पोळीच्या पूर्ण कडेपर्यंत पसरतं.
ही ट्रिक जर फॉलो केली तर अगदी एकोणा एक पोळी फुगणार आणि आपल्या सगळ्या पोळ्या अगदी मस्त सुरेख होणार. पोळ्यांबरोबर कुरडई, पापड, वरण भाताचा कुकर हे सुद्धा सगळं तयार झालं. सकाळी पुरणाचा नैवेद्य दाखवला की मग नंतर दुपारी सगळा फराळ गौरायांसमोर मांडायचा आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा. तर फराळामध्ये मी केलेला आहे करंजा, चकली, शंकरपाळी, चिरोटे आणि थोडेसे लाडू आणि काही पदार्थ विकत देखील आणले. तर पहा, अशा पद्धतीने मी सगळा फराळ गौरायांसमोर अगदी छानपैकी मांडलेला आहे. आता संध्याकाळी हळदी कुंकवाला बायका येणार म्हटल्यावर त्यांच्यासाठी मस्त असं मसाला दूध बनवलं आहे. गौरी गणपतीचा सण म्हणजे एकदम वेगळाच उत्साह असतो नाही का? म्हणजे घरामध्ये किंवा बाहेरचं सुद्धा वातावरण एकदम प्रसन्न झालेलं असतं. आणि या दिवसात गौरी गणपतीसाठी काय काय करू आणि काय नको असं होतं, कारण कितीही केलं तरी अजून आपल्याला काहीतरी करायला हवं असं सतत वाटत राहतं. तर आज गौरी पूजन आहे आणि गौरी पूजनासाठी मस्त ऑरेंज कलरची साडी नेसून मी तयार झाले आहे. माझ्या गौऱ्यांना सुद्धा तयार केलं आहे आणि खूप सारे पदार्थ सुद्धा मी घरी बनवलेले आहेत आणि मस्त अशा गौऱ्या रेडी आहेत. आज हळदी कुंकू सुद्धा आहे माझ्याकडे, त्यामुळे थोड्याच वेळात माझ्या मैत्रिणी हळदी कुंकवासाठी येणार आहेत.
अगदी छान उत्साहात माझं हळदी कुंकू सुद्धा पार पडलं आणि यानंतर बाप्पाची आरती. तर अशा पद्धतीने माझ्या घरी गौरायांचं आगमन आणि पूजन अगदी छान संपन्न झालं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला जरूर कॉमेंट करा. आवडला असेल तर लाईक करायला मात्र विसरू नका आणि अशाच छान छान ब्लॉगसाठी आणि टिप्स आणि ट्रिक्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण पुन्हा एकदा अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये.
आजी घे, घे. जाऊ दे. हा, घे.